भारतीय बौद्ध महासभा शाहूवाडी तालुका मुंबई विभागाच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि वर्षावास सांगता समारंभ मुंबईतील दादर येथे नुकताच पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रभारी भिकाजी कांबळे होते. बुद्धांची परिवर्तनवादी विचारधारा जगाला तारू शकेल, कारण या विचारातच समता, बंधुता आणि विज्ञानवादी मूल्य आहेत. आम्ही शाहूवाडी तालुक्यात भारतीय बौद्ध महासभा आणखीन मजबूत करणार असल्याचे यावेळी भिकाजी कांबळे यांनी सांगितले. समता सैनिक दलाच्या मुंबई प्रदेशाध्यक्षा चंदाताई कासले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या निमित्ताने गुणीजनांचा सत्कार करण्यात आला. प्रशांत कांबळे यांनी संस्थेला लॅपटॉप भेट दिला. यावेळी सुभाष कांबळे, सुजाता कांबळे, पत्रकार रमेश डोंगरे, प्रकाश कांबळे, दीपक कांबळे, सचिन काळे, चंद्रकांत कांबळे, ताया पाटील, पत्रकार महादू पवार, अनिल कांबळे, लक्ष्मण कांबळे, आर एस कांबळे, मनोहर कांबळे, शामराव कांबळे, भगवान घोलप, मारुती कांबळे, सर्जेराव कांबळे, शिवाजी बनसोडे आदी मान्यवरांसह शाहूवाडी उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.